मालेगाव तालुक्यातील लेंडाणे गावाजवळ रात्री भीषण अपघातांची मालिका घडली. रात्री सुमारे सात वाजता रस्त्यावरील डिव्हायडरवर लाईट नसल्यामुळे दोन चाकी वाहन अपघातग्रस्त झाले. या घटनेत दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. यानंतर त्याच ठिकाणी रात्री अंदाजे दोन वाजता आयशर क्रमांक एम एच चोवीस ए यू शहाऐंशी तेवीस आणि ट्रक क्रमांक एम एच शून्य चार सी ए सदुसष्ट पंधरा यांचा भीषण अपघात झाला. सुदैवाने दुसऱ्या अपघातात मोठी जीवितहानी टळली असली तरी अपघाताचे स्वरूप अत्यंत गंभीर होते. या परिसरात गेल्या काही काळात पन्नास ते साठ अपघात घडल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. डिव्हायडरवर योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने आणि वेगमर्यादा नियंत्रणाचे उपाय नसल्याने हा भाग प्रवाशांसाठी अत्यंत धोकादायक अपघात प्रवण झोन बनला आहे. लेंडाणे ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांचा आग्रह आहे की डिव्हायडर वाढवण्यात यावा किंवा किमान शंभर मीटर अंतरावर ब्रेकर बसवण्यात यावेत, अन्यथा लेंडाणे ग्रामस्थ रस्त्यावर उतरून आंदोलन करतील अशी ग्रामस्थांची ठाम भूमिका आहे. या अपघातांमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून संबंधित प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून आवश्यक सुधारणा कराव्यात अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
हप्त्यामध्ये दोन ते तीन गाड्या पलटी होत आहे आणि डिवायडर हे मृत्यूचं कारण बनलं आहे. गावातल्या लोकांनाही खूप धोका आहे. लहान मुलं रोडावरती राहतात, शाळा रोडावरती आहे. लवकरात लवकर अ, कार्यकर्त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावे. लक्ष नाही दिल्यास हा रोड बंद करण्यात येईल. बंद करण्यात आल्यावर इथं कोणाचं ऐकून घेतलं जाणार नाही. रस्ता हा बंद करण्यात येईल.
डिवायडर पुढेपर्यंत सर.
हे डिवायडर लवकरात लवकर पुढेपर्यंत लांबवावे अशी गावकऱ्यांची इच्छा आहे.
माग हं.
नाहीतर इथं लाईटांचा बंदोबस्त करण्यात करण्यात यावा. गाड्या धावा मग गाड्या धावा.
आता ही जी टू व्हीलर दिसते तुम्हाला, रात्री अपघात झालेला आहे आठ वाजता. या गाडीवरील दोन इसम भयंकर जखमी होऊन रस्त्यात हा उपचार उपचाराच्या आधीच त्यांचा मृत्यू झालेला आहे.
मृत्यू पावले, मृत्यू पावले.
आता तुम्ही पाहू शकता, रात्री दोन वाजून अठरा मिनिटांनी हा जो ट्रक आहे हा मालेगावचा आहे, याचा पण अपघात झालेला आहे. रात्री दोन वाजून अठरा मिनिटांनी याचा अपघात झाला आहे आठ वाजता ते टू व्हीलरचा, आणि पहाटे पाच वाजता परत एक गाडी पलटी झालेली आहे. I sir बघू शकता तुम्ही, या रस्त्याच्या डिवायडरची कोणीही दखल घेत नाही आहे. गावाच्या लोकांना याच्यापासून खूप मोठा धोका आहे आणि एक दोन दिवसामध्ये
हो पाच हो जास्त मोठा होऊन गेला तो बनणार.
नाही का?
बघू शकता मित्रांनो तुम्ही, मालेगाव ते कुसुंबा महामार्गावरती हप्त्यामध्ये दोन ते तीन गाड्या पलटी होत आहे. इथं रात्री तीन गाड्या पलटी झाल्या, दोन जण मृत्यू पावले व आणि दोन जण थोडे जखमी झालेत. शासन इथं काहीच दखल घेत नाही. शासनाने दखल न घेण्यास इथं हा महामार्ग बंद करण्यात येईल.
आतापर्यंत गावात पन्नास प्लस गाड्या पलटी झाल्या आहे. कोणीही काही शासनाने दखल न घेता येथून पुढे गाडी जर पलटी झाली तर गाव गावाचा निर्णय घेईल आणि हायवे बंद करेल, ही शासनाने शासनाला विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.